श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषेका, एक चित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जान, सांगता जाहला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवूनी चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुझी होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एका आता तुम्हासी, ते कृपा कारणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, यह सौख्य पुत्रपौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी, महाशूर क्रूर असे. प्रति संवत्सरे ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलावी तसे मजाजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करती म्हणून या. भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रियभावे, पुनरपी पाठविल आम्हापाशी.
जवरी तू परतोन येसी असो आम्ही भरवसी, तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्ता अमुचा तू होसी, पारंपार वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यमजैसा यवन दृष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहते कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊन ग्रहात गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित मनीसी गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबायासी केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरुकृपा होय जासी काय करील क्रूरदुष्ट. गरुडाची या पिल्यांसी सर्पतो कवने परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरुकृपा होय जासी कली काळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण त्यासे कैचे भर धा धारुण, काळ मृत्यून बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाय मृत्यूंचे भय त्यासी यवन असे तो काय, श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊन परियेसी, प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तयावेळी. स्मरण असे नसे काही मने शस्त्र मारितो घाई, छेदन करीतो अवयव पायी विप्र एका आपणासी. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरण कमळी म्हणे स्वामी तुच माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देती तयेवेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामा वेग वक्र, गंगातीरी असे वाचर. श्री गुरूंचे चरणदर्शना देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आंद्यत. संतोषनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण दिशा जाऊ म्हणती स्नान स्थान तीर्थयात्रे. ऐकोन श्री गुरुचे वचन विनवितेसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण आपण येई समागमे. तुमचे चरणाविने देखा राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू.
उद्धारावया सगरांसी गंगा आणिली भूमीसी, तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिले आपुले. भक्त वत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परिसी गुरुसी विनवी विप्र भावेसी, संतोषोनी विनयसी श्री गुरु म्हणती ते वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे, पुनरुपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करूये निश्चित, कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्ट गेली दुःखे, म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तयवेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी, जेथे असे आरोग्य भावाने वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समेत श्री गुरु आले तीर्थे पाहत, प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवे सिद्धासी काय करण गुप्त व्हावयासी, होते शिष्य बहुअसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू, सिद्ध मुनी विस्तारून सांगे नाम करणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र पारू, मन करून एकाग्रू ऐका श्रोते सकळी कहो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री निय सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवन शासन सायंदेव वरप्रदान नाम चतुर्दशोध्याय संपूर्ण. श्री गुरुदेव दत्त.